लोढा समितीने सुचवलेल्या शिफारशींची अंमलबजावणी करण्यात चालढकल करणाऱ्या बी सी सी आयला आज सुप्रीम कोर्टानं दणका दिलाय. बी सी सी आयचे अध्यक्ष Anurag Thakur आणि सचिव Ajay Shirke यांना पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टाने आज दिलेल्या निर्णयामध्ये खरं तर पंधरा डिसेंबर रोजीच अध्यक्ष Anurag Thakur यांना सुप्रीम कोर्टानं फटकारलं होतं. कोर्टामध्ये खोटी साक्ष शपथ शपथपूर्वक खोटी साक्ष दिल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता. त्यामुळे या प्रकरणी आता त्यांच्यावरती कारवाई का केली जाऊ नये यासंबंधीची कारणे दाखवा नोटीस देखील अजय ठाकूर Ajay Shirke आणि Anurag Thakur यांना पाठवण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टाने आज दिलेल्या आज दिलेल्या सुनावणीमध्ये बी सी सी आयने आत्तापर्यंत एकाही शिफारशीची अंमलबजावणी केलेली नाही. सुप्रीम कोर्टाने वारंवार सूचना करून देखील बी सी सी आयने अद्याप एकही शिफारस लागू केलेली नसल्यामुळे Anurag Thakur आणि Ajay Shirke यांची पदावरून हकालपट्टी करण्यात येते असा निर्णय आज जाहीर केला आहे. यासंबंधीची पुढील सुनावणी ही एकोणीस जानेवारी रोजी होणार असून नवीन पदाधिकाऱ्यांची नेमणूक देखील तेव्हाच जाहीर केली जाण्याची शक्यता आहे. यासाठी नवीन पदाधिकाऱ्यांची नावं नेमणूक नावं सुचवण्यासाठी अमायकस क्युरी अर्थात न्यायमित्र ज्येष्ठ कायदेतज्ञ फली नरीमन आणि गोपाल सुब्रमण्यम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या एकोणीस जानेवारीला नेमका कोणता निर्णय जाहीर करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून असणार आहे. तोपर्यंत पाहत रहा loksatta डॉट कॉम.